बोरिवलीच्या जनरल करिअप्पा उड्डाण पुलाखालची ही स्थिती. पालिकेने लाखो रुपये खर्च करून पुलाखालच्या मोकळ्या जागेत सुशोभीकरण केलं खरं, पण त्याचा वापर भलत्याच कामासाठी होतोय. बेघर, भिकारी यांना झोपण्यासाठी हक्काची जागा इथे मिळाली आहे. करिअप्पा पूल बोरिवली पश्चिमेला जिथं उतरतो तिथेच पुलाच्या खाली हे सुशोभीकरण करण्यात आलंय. या जागेच्या दोन्ही बाजूंना भिंतींवर पुस्तकांची चित्र काढण्यात आली आहेत. वाचणाऱ्या माणसांची चित्र तर इथे आहेतच, पण वाचनाचे फायदे सांगणारे संदेशही इथे लिहिण्यात आले आहेत. अशा पुस्तकमय वातावरणात लोकांनी वेळ घालवावा म्हणून इथे बैठक व्यवस्थाही करण्यात आली आहे. याचाच वापर काही बेघर करतायत. आता असे लोक इथे झोपल्यानंतर सामान्य नागरिक इथे यायची हिंमतच करू शकत नाहीत. काही दिवसांनी या सुशोभीकरणाची दुर्दशा झाली तरी आश्चर्य वाटायला नको. हे टाळायचं असेल तर प्रशासनाने याकडे वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. lokmat मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, बोरिवली.